78व्या वर्धापन दिनानिमित्त या आनंदोत्सवाला जमलेल्या तमाम आनंद यात्रींना, शेतकरी कामगार पक्षाच्या बहादर जिगरबाज कार्यकर्त्यांना माझा लाल सलाम. सुरुवातीलाच विधानसभेच्या पराभवानंतर इथे जमलेल्या बरसल्या ह्या लाल लाटा बघून विरोधकांना धास्ती तर भरलीच असेल, परंतु आपल्या ह्या कार्यक्रमासाठी मुद्दामून उपस्थित असलेले मराठी मनाचा मानबिंदू आदरणीय राजसाहेब ठाकरे, शिवसेनेची बुलंद तोफ, लोकसभेतला शिवसेनेचा आवाज ज्याने देशामध्ये संपूर्ण देशाभरामध्ये पोचवला, ईडीच्या भिंती लाथा मारून कोसलून कोसलून जे मोठ्या दिमतीनं ताकदीनं परत एकदा सक्रिय झाले ते आदरणीय खासदार संजयजी राऊत साहेब, शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस वंदनीय जयंतभाई पाटील, आमदार राजू पाटील साहेब, सर्व व्यासपीठावरील मान्यवर मंडळी, लाल झेंड्याशी अनेक विचारांनी अनेक नात्यांनी जोडल्या बहादर कार्यकर्त्यांना माझा नमस्कार. सुरुवातीलाच मला एक नमूद करावं लागेल, ज्या ज्या कार्यकर्त्यांनी शेतकरी कामगार पक्षासाठी हालापेष्टा भोगल्या, ज्यांचे खून पडले, ज्यांनी मरण यातना भोगल्यात, जे आज जन्मठेप भोगतायत, त्या तमाम कार्यकर्त्यांना मी मानाचा मुजरा करतो, त्यांच्या बागी नतमस्तक होतो. ते होत असताना आपल्याला आदरणीय दत्तूशेठ पाटलांचं नाव घ्यावंच लागेल, स्वर्गीय प्रभाकर पाटलांचं नाव घ्यावंच लागेल, त्याचबरोबर दिवा पाटलां साहेबांचं नाव आपल्याला घ्यावं लागेल आणि त्यांचा उल्लेख मुद्दा मी करू इच्छितो. खरं पाहता मागील निवडणुकीमध्ये भाई तुम्ही सांगितलं की काही गद्दारांचं नाव घेऊ नका, परंतु पनवेलच्या व्यासपीठावर त्याचं नाव घेतल्याशिवाय आमचं भाषण पूर्ण होणार नाही. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मागील एकदा रामशेठ ठाकूरांनी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर भाई तुम्ही त्यांचा उल्लेख रावण असा केलात, मग जैन म्हात्रे आणि प्रीतम म्हात्रे कोण, आई रावण की मई रावण, यांचाही नाश करायचं काम तुम्हाला भाई तुम्हाला करावं लागेल. तुमच्या वेळेस त्यांच्याबद्दल तुम्हाला बोलावंच लागेल. का ह्या लोकांनी जर झक मारली नसती तर आज रायगडच्या राजकारणामध्ये किमान 4 आमदार महाविकास आघाडीचे निर्माण झाले असते, निवडून आले असते.
माझ्यासारखा कार्यकर्ता ज्या 4-4 5-5 पिढ्या आम्ही शेतकरी कामगार पक्षामध्ये आहोत, आमच्या घरावर लाल झेंडे कोरलेले आहेत, असं असताना सुद्धा कधीतरी आमच्यावर अन्याय करताय, जरूर करा, तुमचा तो अधिकार आहे, परंतु फक्त आम्हाला विचारात तर घ्या, आम्हाला मान सन्मान द्या, इतकंच आम्ही सांगेन. त्यावेळी तुम्ही बाई आमचं ऐकलं असतं तर आज आपल्याला ही वेळ आली नसती. काही म्हणा, प्रीतम म्हात्रेचा पराभव भाई नियतीनं केला हे एक अर्थी बरं झालं. आज तो आमदार होऊन केला असता तर आपल्याला आणखी त्रास झाला असता. नियतीनं केलं, आम्ही जे केलं याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. हो, आम्ही पाडला प्रीतम म्हात्रेला, मला अभिमान आहे पाडल्याचा. ज्याने पक्षाची गद्दारी केली तो तुमचा कधी होईल? ईडीची भीती दाखवून प्रीतम म्हात्रेंना जे मात्र आम्ही सांगू इच्छितो की पहिल्यांदा तुम्ही 89,000 लोकांची माफी मागा आणि मग तिथं झक मारायला शिकवा भाजपमध्ये जा. आज जे म्हात्रे प्रीतम म्हात्रेची अवस्था यामध्ये काय आहे? भाजपची सी टीम आहे, सी टीम मित्रांनो. हा भाजपमध्ये सी टीम मधून हे काम करतात. यांना कुठल्याही प्रकारचं बसायला जागा नाही, यांना कुठलं पद नाही. बी टीम म्हणून काम करतात, विक्रांत पाटील काम करतात आणि ए टीम म्हणून प्रशांत ठाकूर काम करतात. पण आता राजकीय विश्लेषण करायचं म्हटलं तर बी टीम ए टीमला भारी होत चालली, असं राजकीय गणित आपण या ठिकाणी बघतोय. या सगळ्याचा फायदा घेण्यासाठी मी भाईंना विनंती करेन, शिवसेनेच्या लोकांनाही विनंती करेन की आताच महाविकास आघाडीच्या वतीनं आपण पंचायत समितीचे उमेदवार असतील, जिल्हा परिषदचे उमेदवार असतील, किंबहुना महानगरपालिकेचे उमेदवार असतील, हे फिक्स करून त्यांना कामाला लागण्यासाठी तयार करा, जेणेकरून आपल्याला मागील जो दणका बसलेला आहे, कम्युनिकेशन आपली गॅप जी होती ती मिनिमाइज करण्यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागेल. मी मुद्दाम भाई तुम्हाला हे सांगू इच्छितो की आता कानपोलीमध्ये सुद्धा MIDC घेतोय, तर कानपोलीचा विषय अदानी त्यामध्ये हस्तक्षेप करायला मागतोय. लोकनेते दिबा पाटील साहेबांच्या नावाचं एअरपोर्टला नाव घेण्यासाठी आम्ही आंदोलन करतोय. या आंदोलनातला राजू पाटील साहेब पहिला आंदोलक मी आहे. माझ्यावर पहिल्या केसेस, माझ्या 4 नाही 5 केसेस माझ्या आंदोलनामध्ये झाल्या. हे असं असताना सुद्धा मी या मंचकावर बसल्या तमाम श्रेष्ठींना विनंती करीन की एकतर महाविकास आघाडीच्या वतीनं तुम्ही दिवांच्या आंदोलना नावासाठी आंदोलन उभं करूया. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, नेते मंडळी आपल्या ह्या तमाम प्रकल्पग्रस्तांना झुंजवतात, फसवतायत, त्याची फसवणूक करतायत. दिबा पाटलाचं नाव आज येईल, उद्या येईल, परवा येईल.
यांना भीक न घालता भाई एक मोठं आंदोलन आपण दिबांच्या नावासाठी मोठं आंदोलन उभं करूया. याच्यापेक्षाही जास्त कार्यकर्ते बोलून एअरपोर्टला धडक देऊया आणि शेतकरी कामगार पक्षाच्या आणि महाविकास आघाडीची ताकद काय ही शासनाला दाखवून देण्याचं काम या निमित्तानं आपल्याला करावं लागेल. तसंच आज एअरपोर्टमध्ये दिबा पाटील इंटरनॅशनल एअरपोर्टमध्ये ज्या नोकऱ्यांचा विषय आहे तो फार मोठा विषय आता घोंगावतोय. स्थानिक प्रकल्पग्रस्त शिवसेनेच्या असतील, शेतकरी कामगार पक्षाच्या असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या असतील, ह्या लोकांना एकत्र घेऊन आपण यांच्यावर धडक मारून काही आपण हे मोठं आंदोलन आपला उभं करावं लागेल, जेणेकरून स्थानिकांना आबासाहेब न्याय देण्यासाठी आपण प्रयत्न करूया. तुम्ही सुद्धा आलात तर आम्हाला आनंद होईल, कारण हे दिबा पाटलांसाठी छेडलेलं आम्ही आंदोलन आता अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे आणि आता जर आपण अयशस्वी झालो तर आपल्याला जनता माफ करणार नाही, समाज माफ करणार नाही आणि समाज माफ करू नये म्हणून आपल्याला करायचं असेल तर आपल्याला 100% हे करावं लागेल. पुन्हा एकदा हे काम करत असताना आताच आमदार प्रशांत ठाकूरांनी एक विषय काढला होता, देवाभाऊंचे आभार मानले, ठिकठिकाणी बॅनरबाजी केली की महानगरपालिकेमध्ये आम्ही शास्ती माफ केली म्हणून. शास्ती माफ म्हणजे काय मित्रांनो, आमच्यावर केलेला लादलेला कर याचा तुम्ही व्याज माफ केलात म्हणजे तुम्ही मेहरबानी केली काय? हा शेतकरी कामगार पक्ष इथला महाविकास आघाडीमध्ये असलेले लोक ही शास्ती नाही तर मुद्दल सुद्धा माफ केल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही. हाच आमचा निवडणुकीमधला अजेंडा असेल आणि ह्यासाठी कार्यकर्त्यांनी झोकून देऊन काम करावं अशी मी सदिच्छा व्यक्त करतो. पुन्हा एकदा व्यासपीठावर बोलत असताना भाई ज्या ज्या लोकांनी आपल्याशी गद्दारी केली त्या गद्दारांना धडा शिकवण्याचं काम तुमच्या मार्फत तुमच्या नेतृत्वाखाली आम्हाला करायचं आहे आणि मला खात्री आहे, मला विश्वास आहे, शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता हा पराभवाला कधी घाबरत नाही आणि विजयाचा उन्माद चढत नाही. जय पराजय होत राहतात, अपयश आलं म्हणून खचून जाण्याचं मित्रांनो काम नाही. पुन्हा एकदा 20 पक्षाप्रमाणे राखेतून भरारी घेऊन हा लाल झेंडा दिमाखात फडकवण्यासाठी आपण कटिबद्ध होऊया असं विनंती माझं आवाहन करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय दिबा पाटील.